अनधिकृत बांधकाम प्रकरणी अडचणीत आलेले ठाणे महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाच प्रकरणी मुंबई लाचलुचपत विभागाने अटक केली. बुधवारी संध्याकाळी ठाणे महापालिका मुख्यालयातील त्यांच्या कार्यालयात एसीबीने धाड टाकत ही कारवाई केली. घोडबंदर मार्गावरील अतिक्रमण हटवण्यासाठी पाटोळे यांनी विकासकाकडून पंचवीस लाखांची मागणी केली होती. त्यातील पंधरा लाखांची रक्कम स्वीकारताना पाटोळेंना रंगेहात पकडलं आहे. न्यायालयाने अनधिकृत बांधकामाप्रकरणी दणका दिल्यानंतर बेकायदा बांधकामावर अतिक्रमण विभागाच्या वतीने सध्या कारवाई करण्यात येत आहे. अभिराज डेव्हलपर्सचे अभिजित कदम यांच्याकडून घोडबंदर रोड येथे सुरू असलेल्या बांधकामाजवळील अतिक्रमण हटवण्यासाठी पाटोळे यांनी पंचवीस लाखाची मागणी केली होती. यामध्ये दहा लाख अनोळखी व्यक्तीच्या खात्यात जमा करूनही काम न केल्याने अभिजित कदम यांनी मुंबई एसीबीकडे तक्रार केली होती. बुधवारी संध्याकाळच्या सुमारास ठाणे महापालिका मुख्यालयात मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पालिकेच्या तळमजल्यावरील अतिक्रमण विभागाचे उपायुक्त पाटोळे यांच्या कार्यालयात छापा टाकला. यावेळी संबंधित विकासकाकडून पंधरा लाखांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडले. सुमारे एक ते दीड तास चौकशी केल्यानंतर पाटोळे यांना अटक केली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.